Ghadshi चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे छत्रपती शिवाजी महाराज राजमुद्रा नंबरप्लेट. ही अशा पद्धतीने नंबर प्लेट आहे. या ठिकाणी क्षत्रिय कुलावंत आणि या ठिकाणी राजमुद्रा आहे. या ठिकाणी महाराज बसलेले आहेत आणि हे घर क्रमांक. ही नंबर प्लेट जाणार आहे राजापूरमधून वाटुरे गावामध्ये. या गावचे बंधू आहेत असे सुभाष दिलीप महादेव नितीन सुनील चव्हाण, हे राजापूरमधील वाटूर गावचे बंधू आहेत. यांनी आपल्या वडिलांच्या नावाने वास्तू असल्यामुळे गावच्या ठिकाणी या वास्तूला त्यांनी त्यांच्या वैयक्तिक नाव न देता वडिलांचं नाव दिलं. या वडिलांचं नाव दिले आहे ते म्हणजे पांडुरंग निवास. एवढं मोठं कुटुंब आहे. अशा पद्धतीने म्हणजे आदर्श घेण्यासारखं एक घर आहे जे राजापूरमध्ये. त्यांनी आपल्याकडे एक नंबर प्लेट बनवण्यासाठी आपल्याला ऑर्डर दिली होती. त्या मॅडमचं नाव आहे गायत्री सावंत म्हणून. त्यांनी आपल्याला नंबर प्लेटची ऑर्डर दिली होती. अशा पद्धतीने आपल्याला नंबर प्लेट जर का बनवणार असेल तर आपल्याला नक्की मला संपर्क करा. माझ्या Mahendra Ghadshi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. ऑर्डरसाठी मला संपर्क करा. माझा नंबर आहे 8097769066. या पाठीमागे असे दोन हुक आहेत, आपण कुठेही हुक लावू शकता किंवा त्याला दोन साईडने तुम्ही स्क्रूही मारू शकता. तर ही नंबर प्लेट आहे. ही नंबर प्लेट खास करून गावच्या ठिकाणी जाणार आहे. असे आपल्याला गावच्या ठिकाणी नंबर प्लेट बनवणार असेल तर मला नक्की संपर्क करा. नंबर प्लेट पाहू शकता तुम्ही, छान अशी नंबर प्लेट बनली आहे.